आत्मा नमस्ते. डॉक्टर डॉक्टर शमिका अमिषा.
आत्मा नमस्ते मॅम. हो, अमिषा.
<laughs> तर यांना आपल्याला काहीतरी अनुभव शेअर करायचा आहे, बोला.
मॅम, पितृपक्ष चालू आहे आणि सकाळच्या मेडिटेशनला तुम्ही अ, ते पितृंना मुक्ती देण्यासाठी घेताना त्याच्यात तुम्ही एक असं सेंटेन्स पण म्हटलेलं की जे जे आपले अ, हे आहेत रिलेटिव्ह, त्यांना मुक्ती मिळत नाहीये तर त्यांना पण मुक्ती मिळते, म्हणजे शरीरात आहे अडकून पडलेले आहेत तर त्यांना पण मुक्ती मिळते. आणि त्या दिवशी मी ते मेडिटेशन मी जॉईन केलं होतं आणि ते मेडिटेशन करताना मला एक माझे रिलेटिव्ह आठवले जे पाच सहा वर्षापासून अ, बेडवरच आहेत, म्हणजे त्यांना खायला प्यायला सगळं भरवावं लागत होतं आणि खूप ओल्ड एजचे होते. आणि मी त्या माझ्यासमोर ते आले आणि मी त्यांच्यासाठी प्रार्थना केली की त्यांना मुक्ती मिळू दे, कारण ते सहा पाच सहा वर्षापासून ते बेडवर होते. आणि दुसऱ्याच दिवशी मला माझ्या आईचा कॉल आला की त्यांना अ, म्हणजे हो, आवाज येत नाही मॅम तुमचा.
त्यांना मुक्ती मिळालेली आहे, ते पंचतत्वात विलीन झालेले आहे.
मुक्ती मिळाली. दुसऱ्याच दिवशी मॅम ती प्रार्थना त्यांच्यावर बरोबर बद्दल केल्यानंतर.
ओके. एखाद्या वेळेस एखादी व्यक्ती खूप आजारी आहे आणि ती तिच्या जीवनाला कंटाळली आहे. ओके. आता पाच सहा वर्षापासून एका जागेवर ज्या व्यक्तीला स्वतःच जेवणही करता येत नाही त्या व्यक्ती खरोखर तो सोल कंटाळतो ना, ती व्यक्ती कंटाळते, ते शरीर कंटाळते. तर अशा परिस्थितीमध्ये त्या नातेवाईकांच्या सल्ल्याने किंवा त्या व्यक्तीच्या परमिशननी आपण त्यांच्यासाठी मुक्तीसाठी प्रार्थना करू शकतो. तर नक्कीच डॉक्टर शमिका, तुम्ही त्यांच्या जवळचे असाल आणि म्हणूनच तुम्ही त्यांच्यासाठी ती प्रार्थना केली. आणि ब्रह्मांडाचे योग, कदाचित तुम्ही प्रार्थना करायची आणि त्यांचा जायचा योग यायची. ओके. आपण असं म्हणू शकत नाही की आपण कोणाचा जन्म आणि मृत्यू बदलण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे असं आपण म्हणू शकत नाही, पण तुमची ऊर्जा त्यांच्या कामी आली आणि त्यांना लवकर सद्गती मिळाली त्यांच्या इच्छेने, असा आपण एक थॉट क्रिएट करूया. पण तरीही एवढं लक्षात घ्या की एक जन्म आणि मृत्यू बदलण्याची ताकद कोणामध्येच नाही आहे, फक्त आपण प्रार्थना करू शकतो. ओके, की त्यांचे कर्मफळ जे असतील ते पूर्ण होऊ देत आणि त्यांना मुक्ती मिळू देत. ओके, ते सुद्धा काही विशेष घटनांमध्येच, अगदी कोणासाठीही नाही. ओके, जी तुम्ही सांगितलेली केस आहे ती विशेष आहे. खूप छान, खूप मस्त. Thank you.